नंदुरबार जिल्हा परिषदेची अनोखी पहल, प्रकाशवाटामधून शिक्षणात नवा उजेड. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी, ग्रामीण आणि गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आता शिक्षणाचा नवा उजेड. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांनी प्रकाश वाटा या उपक्रमातून विद्यार्थ्यांसाठी सुरू केली आहे सुवर्ण संधी. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना I I T, NEET, J E E आणि सी ई टी सारख्या स्पर्धा परीक्षांसाठी मोफत प्रशिक्षण आणि कोचिंग क्लासेस देण्यात येणार आहेत. या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना मोठ्या यशाचा वाटा खुल्या होणार आहेत. पाहत रहा परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज.
प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणीनो, नमस्कार. मी नमन गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार. आज मला अपार आनंद आणि अभिमान वाटतो आहे की नंदुरबार जिल्हा प्रशासनामार्फत प्रकाश वाटा हा एक अत्यंत महत्वाकांक्षी उपक्रम सुरू होत आहे. मी स्वतः I I T बॉम्बेचा विद्यार्थी राहिलो आहे, त्यामुळे मला ठाऊक आहे अशा परीक्षांसाठी तयारी करताना योग्य मार्गदर्शन, वातावरण आणि प्रोत्साहन किती महत्त्वाचं असतं. आता ही सुवर्ण संधी आपल्या नंदुरबार जिल्ह्यातले विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झाली आहे. प्रकाश वाटा अंतर्गत तुम्हाला I I T, N I T, AIIMS, G M C, I I S E R सारख्या सर्वोच्च संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी मोफत निवासी कोचिंग आणि मार्गदर्शन दिले जाणार. या कार्यक्रमात तुम्हाला आधुनिक डिजिटल वर्गखोल्या, अनुभवी शिक्षक, नियमित टेस्ट सिरीज, अभ्यास साहित्य आणि करिअर मार्गदर्शन यांची सुविधा मिळणार आहे. ही केवळ परीक्षेची तयारी नाही, हा तुमचा आत्मविश्वासाचा आणि उज्ज्वल भविष्यासाठीचा प्रवासाचा आरंभ आहे. आपला आदिवासी आणि ग्रामीण भागात असंख्य विद्यार्थी अत्यंत बुद्धिमान आहेत, पण योग्य संधीचा अभावामुळे मागे राहतात. प्रकाशवाटा हा उपक्रम त्या प्रत्येक विद्यार्थ्याला पुढे नेण्यासाठी आहे जो शिकण्याचं स्वप्न पाहतो पण योग्य आधाराची वाट बघतो. माझं सर्व पात्र विद्यार्थ्यांना मनापासून आवाहन आहे, क्यू आर कोड स्कॅन करा आणि आजच नोंदणी करा. ही संधी वाया जाऊ देऊ नका, कारण हीच तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठीची पहिली पायरी आहे. धन्यवाद.